बापा रे, पोरगी तर गालातल्या गालातच हसून राहिली. काय झालं? माय आली होती वाटते राणीची, म्हणून आज पोरगी मस्त खुश आहे वाटते. नाही, एवढ्या दिवसाच्या बाद माझ्यासोबत लग्न करून आली तेव्हापासून तिथं बस मायुषच दिसत होती. आता आज दिसून राहिला बा तिथं चमकता तारासारखा चेहरा. हा. <laughs>
हो जी, खरंच खरंच जी सागरजी, खरंच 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 मी खुश आहे आज. माझी आई आली आणि त्या निर्मला काकू, चंदा काकू आली. खरंच खुश झाली मी आज. हा, असं वाटलं आज मला का माय कोणीतरी आहे बा काळजी करणारं. नाही तर मी लग्न होऊन आली ना तेव्हापासून असं वाटतच होतं मला का असं वाटे का मी खरंच माय कोणीच नाही आहे बा, मी एक एकटीच असल्यासारखी वाटे. तुम्ही तर होतेच, पण तरी पण मायबापाचं वेगळंच राहते. नवऱ्याची जागा कोणी घेऊ शकत नाही आणि मायबापाची जागा कोणी घेऊ शकत नाही. दोन्ही लोकांची बराबरी कोणीच करू शकत नाही. मायबाप ते मायबापच असते आणि नवरा चांगला असला तर बरं, नसला तर मग माय तसंच झालं ना. तुम्हाला सांग का सागरजी?
अशी कोण म्हणून राहिली राणी, मी चांगला नाही आहो का?
तेच तर म्हणून राहिली ना सागरजी, का बा पहिले म म- मले ना अं, त्या याच्याच्या ना ते अमोल, त्याचं नाव अमोल होतं माझ्या पहिल्या नवऱ्याचं. तर अन् त्याले नाही का कोणीच वानवे नाही, कोणीच नाही वानवे. आ त्याच्याच्यानं उलट माई बेइज्जती होय. मला खाली पाची वे ये, कोणाचा नवरा आहे? राणीचा नवरा आहे. कोणाचा नवरा आहे? राणीचा नवरा आहे. आ ह्यो दारू पिऊन राहते, तू लोफरगीपणा करते आणि लोक म्हणे सुधरलाच नाही का हा, सुधरलाच नाही का हा, असेच म्हणत जाईनीस ते. हा, मला ना असं अं, बेइज्जती झाल्यासारखं वाटे. माय ना अस्तित्व मी नाही का स्वतःच असं हे झाल्यासारखं झालं होतं मायवालं. म्हणजे मी राणी साखरे नाही, एकट्याची बायको म्हणूनच होती. लोक बेइज्जत करायसाठी फक्त एवढंच होतं, बाकी काहीच नाही. आ आणि आज सगळ्यांना तुम्हाला चांगलं म्हटलं ना तर मला एवढं चांगलं वाटलं का नाही, एकदम अभिमानाची गोष्ट असं वाटलं, अभिमान वाटला मला तुमचा खरंच.
हो का ग राणी? आणि तू नाही का त्या मागच्या गोष्टी काढत नको जात जाऊ. तुला सांगतो मी आजपासून ना, तू ते तुझ्या तिकडलं नाही का बिलकुल काढत नको जात जाऊ. मला नाही आवडत तिकडलं काढलेलं. आता ते तुझं मागचं जे आहे ना ते सगळं विसरून जा तू आणि नवीन जीवनाची सुरुवात कर माझ्यासोबत. हा, आणि मी अं, तुझ्यासोबत काय कोणत्याही मुलीसोबत लग्न केलं असतं ना तरी पण तिची इज्जत माझी इज्जत असती. मग तिचं न- तिचं कसं मी अशी अं, काही पण केलं असतं काय?
तेच तर ना सागरजी, अं, बायकोले अभिमान वाटला पाहिजे, असला असाच नवरा पाहिजे कोणाले पण. देव कर सगळ्यालेच चांगला नवरा देव. हे असे दारोडे मारोडे आणि ते बायकोची इज्जत नाही करत, मारपीट करते. हां, सगळं आपले मायबाप सोडून पोरगी त्याच्या घरी येते आणि ते लोक काय करते? हां, हे नवरे जर असे वागले तिनं कोणाकडं पाव? हां, आणि सोडलं तर लोक तिकडूनही म्हणते हिचंच कसं बरोबर नाही, हेच काऊन नाही वागली आणि हिच्यातच काही खोटं सण, असे तिकडूनही म्हणते लोक.
लोकायचं सोडून दे ग. लोकायला केव्हाही पण झिरो कॅट कॅटेगरीमध्ये ठेवायचं. आणि तसं नाही, लोकायचं लोक दोन्ही इकडून बोलत असते माहिती आहे का? चांगल्या इकडूनही बोलते आणि वांगल्या इकडूनही बोलते, असं आहे ते. मग आणि तुला सांगतो, एखादी पोरगी जर चांगल्या टक्क्यानं पास झाली ना तर तिचं वा वाय की लवकर नाही पसरणार. पण एखाद्या पोरीनं अगर वाईट काही केलं हा किंवा दुसऱ्यावर असं काही प्रेम प्रेम किंवा मग ते असंच पळूनच गेली म्हणा, हे गोष्ट ना अशी वाऱ्यासारखी पसरा हा, असं आहे. लोक वाईट गोष्टी लवकर पसरते पण चांगल्या गोष्टी नाही का पसरवत नाही, अशी रीत आहे. मग तुला नाही समजत, बरं जाऊ दे, हे गोष्ट सोडून दे. तू खुश आहे ना आज, बस तर मग सोडून दे विषय. आणि अशीच खुश राहत जाय बरं. आज तुझी आई आली, उद्या चालून तुझी बाबा येईन, परवा माझ्या घरचे तयार होईन, सगळं होईन व्यवस्थित. मग खुश राहायचं माणसानं, टेन्शन घेत नाही राहायचं. सगळ्या गोष्टीचं काही सोल्युशन निघत असते.
हो जी, आता मला तुमच्या गोष्टीवर विश्वास येऊन राहिला. खरंच होईन चांगलं, काही नाही काही. माझे बाबाही बोलन सामोर जाऊन. चला मग झोपून जाऊ. उद्या सकाळी उठा लागन ना, मग तुमचं टिफिन विपिंग बनवा लागते, मग मला लय उशीर होते, मग लवकर जागाही येत नाही.
झोपायचं का मग आता? झोपायचं?
झोपायचं नाही तर मग काय करायचं? झोपायचंच आता. <laughs> चला झोपा चुपचाप.
बोल ना राणी, झोपू नको, बोल बोल माझ्यासोबत.
नाही नाही झोपायचं आता. तुम्हाला उद्या कॉलेजमध्ये जायचं नाही का?
<laughs> बरं ठीक आहे ठीक आहे.
अभ्यास कर ना पोट्टे, अभ्यास कर ना. निस्ती आली तेव्हापासून जे डुरू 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 तिची गाडी चालवणं चालू. हा, पण अभ्यास नाही करत का काही नाही का काही नाही. हा, आणि बस बाप आला माझी एल पाडते मग. हा, अभ्यासाचं नाटक मला तर निव्वळ ऐकत नाहीये पोट्टी. हा, उलू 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 उलूच करते. काय काय बाई एवढीशी पोट्टी मला म्हणते तू शिकलीच नाही आई आणि तुला काही समजत नाही म्हणते. हा, अहो त्या ब- बापापेक्षा दोन वर्ष वर्ग जास्त शिकली हो मी. हा काव्या, हा काय सांगा बाई आता या पोरीले. हा मले म्हणते बाई तुले काही समजत नाही. सारे बापाचा लाड होई हो. हा, आणि आता हिच्या पाठीवर दन्न दन्न दिले का नाही, मग बाप येन मग बोंबलत, कायले मारलं माया पोरीले, कायले मारलं माया पोरीले करत.
काय झालं बा?
दया, काय झालं? माझ्या पोरीला मारून राहिली का तू? मार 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 करून राहिली, काय झालं? काय होय बडबड करून राहिली?
शैतानचं नाव घेतलं आणि शैतान हाजीर म्हणते ना ते डायलॉग, तशासारखंच आहे हे. हा, ह्या हिच्या बापाचं लगेच हाजीर होते. शंभर वर्ष आयुष्य आहे का तर काय माहिती या माणसाले.
ते ना शंभर वर्ष आहे तर चांगली गोष्ट आहे ना. आणि शैतान गीतान कोणाला म्हणून राहिली? मला म्हणतो का शैतान? हो ए दया.
नाही जी, तुम्हाला कुठं शैतान म्हणू बाप्पा, तुम्हाला नाही म्हणलं मी शैतान. आधी दुपारून पिक्चर पाहिला होता आम्ही, शैतान का नाम लिया ना शैतान हुआ हाजीर, तो पिक्चर नाही का, तो पिक्चर पाहिला, त्याच्यातला डायलॉग आठवला मला, म्हणून होय म्हणला मी ना असाच.
मला शिकवतो का तू? हा, मला शिकवतो डायलॉग म्हणते. असा कोणताच पिक्चर नाही आहे ते, कोणत्या तरी पिक्चरचा डायलॉग आहे ते. पिक्चर तरी आहे का? मलाच म्हणलं तू ना. शायन्या वानाची खोटाटी खोटी बोलून राहिली. हो बाई काव्या, हिनं काय म्हणलं? मलाच म्हणलं का नाही?
बाबा तुम्ही आले का नाही तर मग आईनं तसं म्हणलं मग. हा, मला म्हणे शैतान का हाजीर, शैतान का हाजीर अशी काहीतरी म्हणत होती आई. आता ते तुम्ही आल्यावरच म्हणलं. चुपचाप राह ना वा. हा, आतापर्यंत अभ्यास कर म्हटलं तर नाही केला आणि तिथं गाडीवर जाऊन बसली आणि बापात ना मायामध्ये भांडण लावून राहिली काय तू? हा बाबा तुम्हालाच म्हणे जी बाबा. नाही जी, तुम्हाला नाही म्हणलं ते जाऊ द्या. अं, मी काय म्हणलं, अं, तुमची बहीण अं, म्हणे त्या दिवशी अं, रोशनीच्या सातव्या महिन्याच्या वेळेस गेली होती का नाही, तर म्हणे कधी येतं म्हणे दया राहिले इथं म्हणे आमच्या गावात. पाहिलं गेलं का मग तुम्ही घर? घर पाहणार होते ना?
तर लगेच गोष्ट पलटावता येते बा. हा, लगेच गोष्ट पलटावता येते लावडीने. देने एक झापाडीत ठेवू ना शैतान गीतान म्हणलं गिनलं तर. शायन्या वानाची ते केस धरून आवडी. हा, नकरी नको करू, डोक्यावर नको बसू. दिवसांदिवस म्हणत नाही तो काही काही बोलायला पाहिजे, जे जे मनात आलं ते ते. नवरा होय का कोण आहे मी?
आजी नाही म्हणलं नाही की तुम्हाला ह्या पोट्टीच्या मतानं. हो पोट्टे मग तू त्याला अशी पाठीवर देतो ना, पोटाडे खोटी बोलतो, त्या बापाला नाही म्हणलं म्हणलं मी ना.
आलो अल्लग तिला काय म्हणून राहिली ते? खरी बोलली माई पोरगी होय ते, त्यासोबत खोटी बोलणार आहे का ते? हो ना, तू जशी बनतो तशी.
हो नाही म्हणलं म्हण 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 नाही म्हणलं म्हणून. पोट्टी लावते बाई आज भांडणं, आज काही खरं नाही. हा, हे पोट्टी लावते भांडणं, कुठली बदमाश पोट्टी, हिच्या समोर मन नाही बे, पापच आहे.
हॅलो हॅलो,
हा बाबा सागर, मला बोलायचं होतं रे त्यासोबत, वेळ आहे का रे बाबू त्याजवळ? सागर
हा बोल ना आई, बोल काय म्हणतो, बोल बोल काय म्हणतो.
अरे मी म्हणला अं, आपले अं, त्या राणीला घेऊन ये म्हणलं घरी, ये म्हणलं घरी राणीला घेऊन. हा ये, मला बोलायचं होतं तुमच्या दोघांसोबत, ये ना घरी घेऊन.
तू तर नाही म्हणत होती ना आई, तुला आवडत नव्हती ना ते, तू तर अंगावर गेली होती तिच्या किती. मग आता का आता का का असं काय झालं बापा, तू बोलून राहिली तिले?
काय नाही रे, मी म्हणलं लोक चांगली नाही म्हणत, आजूबाजूचे लोक म्हणते पोरानं लग्न केलं, पोरानं पोरगी आणली, पोरानं पोरगी आणली, असे करून राहिले. तर म्हणून म्हणलं अन काय बा तुम्ही बाहेर राहता, या घरात या, जाऊ दे आता काय करता. आला तर होता बिचारे राग मले, पण मग आता काय करतं मग, त्या बापाही म्हणून राहिला येऊ दे म्हणते त्या पोरीले, तर घेऊन ये बा म्हणलं बाहेर राहण्यापेक्षा. काय झालं, ये जाऊ दे, जे झालं ते झालं, आता तुही पसंत आमची पसंत, आता आम्हाला करावंच लागन बापा त्या मतानं. आता केलंस तू ना तर काहीपर्यंत राहू बापा, माय पोरग मले डोळ्याच्या समोर असल्याशिवाय चांगलंही वाटत नाही, मग त्याच्यानं आम्हाला आता माघार घ्यावं लागते, म्हणून म्हणलं ये बा.
तू खरं बोलून राहिली का? खरंच बोलून राहिली का आई? पाय बरं मग.
अरे खरंच नाही तर काय खोटं का बापा? सागर मायावर एवढाही विश्वास नाही का रे तुले? हो रे, आ तुही माय एवढी बी वाईट नाही आहे. आ जाऊ दे आता, जे केलं ते केलं. आ मी गेली, तू एखादं ती तिच्या अंगावर गेली म्हणतं मले, तू एखादं मन कोणती पोरगी घेऊन ये तर मायचं काय म्हणू आहे सांग बरं तू. आ तू ये, आपण लग्न लावून घेऊ, लग्न लावून घेऊ तू आणि तिचं. हा एक दोन महिन्यानी ये, तुम्ही राहा एक दोन महिने इकडं, मग लग्न लावून देतो तुमचं काही दिवसानं. हा या लावून देतो लग्न, या.
पण आई आम्ही लग्न केलं ना वा, आम्ही लग्न केलं ना आणि रीतिरिवाजानं लग्न केलं आई आम्ही, मग आता काय डबल डबल तेच काम करायचं का?
अरे बाबू ते लग्न कोणतं लग्न होय रे बाबा? हा अरे बाबू त्याला लग्न म्हणते का रे? माय बाप नाही, तिचे माय बाप नाही, तुये माय बाप नाही, लोक नाही, समाजाच्या समोर लग्न केलं म्हणजे समाज अं, त्या लग्नाला लग्न म्हणते. तुम्ही दोघा दोघा मिळून लग्न केलं, हो उड्डण तुम्ही लग्न केलं असं, हां पण अं, स- लोकायले तर माहीत पडलं पाहिजे का नाही का तुम्ही लग्न केलं बा म्हणून. हां आता माय एकुलती एक पोरगा आहे, तर माय काही ख्वाहिश आहे, माय काही हे आहे, इच्छा आहे, स्वप्न आहे. हां त्या दोन दोन बहिणी आहे बाबू, हां त्याला वाटलं पाहिजे न भावाच्या लग्नात लग्न पाहिलं पाहिजे त्या. आता ते मोठी पोरगी म्हणे हा श्वेता, ते ये बा म्हणलं, हा न- एक दोन महिने राही इकडं आणि तिच्यावाल्या मायबापासोबतही बोलतो आणि मानते नाही मानत तिचे मायबाप, मानले तर ठीक, नाही मानले तर मग आपण करून घेऊ लग्न, इथंच करू. हां हो रे सागर, पटलं काय तुले?
नाही, पटाची काही गोष्ट नाही आई, तू म्हणलं ते बरोबर आहे, तसं नाही म्हणत आहे मी. पण तुला तर माहिती आहे मला जास्त तामझामाट आवडत नाही म्हणून, मला आवडतच नाही. मी आव सिंपल माणूस आणि राणी सिंपल आहे. माया तिले पसंत करायचं मागचं कारण हेच आहे का तिले जास्त असं अं, बचबच आणि ते काय म्हणते चमक धमक आवडत नाही. ते माझ्यासारखी साधी सिंपल पोरगी आहे. मग स्वभावाला साधी आहे, वागतेही साधीच आणि बोलायलाही साधीच आहे ती. अशी काही ते चालबाज नाही आहे ती वाली. मग साधी सिंपल पोरगी आहे ती. मला नाही आवडत ते तामझाम. काय रे करत बसतं तू एवढं?
नाही रे बाबू, त्या दोन्ही बहिणी आहे मा. हा उद्या चालून तुनं लग्न केलं मोठ्या भावानं तर त्या त्याले चांगला पाहुणे येन, आपल्या घरी पाहुणे उतरन आणि त्याले जर माहीत पडलं का नाही तुनं पोईन जाऊन लग्न केलं, पोरीले घेऊन आला डायरेक्ट घरी, तर त्या पोरीले कोण पाहुणा उतरन मग आपल्या घरी? हा आता तू न केलं तर तुयच झालं का? त्याच्याही पाहा लागन ना आपल्याला कमी जास्त आहे का नाही, समजून घे ना.
बरं ठीक आहे ठीक आहे, त्याच्यासाठी मी करतो डबल लग्न, ठीक आहे. पण मग आता त्याचे आई वडील, राणीचे आई वडील मानते का नाही मानत काय माहित का?
अरे तू घरी तर ये, घरी ये, चांगलं बोलू आपण, त्या पोरीले समजावतो मला ते पोरगी कशी राहते काय राहते पाहू तर दे. हा पोरगी तूनच पाहिली आता तिले, तुले माहीत आहे स्वभाव तिचा. हा तू आता कोणी बी आता तुझ्यासोबत चांगलंच वागणार का नाही ते तुझी बायको आमच्यासोबत तर पाय कशी वागते कशी नाही वागत, तेव्हा म्हणाव बा का नाही बा खरंच पोरगी चांगली आहे. नुसतं नवऱ्या नवऱ्याचं केलं म्हणजे कोणतीही बायको करते नवऱ्याचंच. हा सासू सासऱ्याला घेऊन जर चाललं माणूस ते खरी पोरगी आहे का नाही? मग
नाही बा आई, तशी नाही आहे ते, तशी चांगली आहे ते. तुमचं काऊन नाही करत ते, काऊन नाही करत, अशी कशी नाही करत? थांब बरं मी विचारतो तिले आणि दोन दिवसात येतो मी तिथं आणि तिले सांगतो काय म्हणते काय नाही तर, आणि येतो मी तिले घेऊन. पण पाय तुले सांगतो आई, तू चांगलं राहायचं मात्र तिच्यासोबत. हा ते पोरगी काही एवढी हे नाही बरं, चांगली पोरगी आहे ते. हा
आता मी तिले मनातून माफ केलं तर चांगलीच राहणार ना बाबू. त्या बापाने समजावलं मले, त्या बापासोबत गोष्ट करतो मी आणि म्हणतो येऊ द्या त्याले, सागरले येऊ द्या म्हणतो.
बरं ठीक आहे ना, चालन चालन. आणि तसंही बाबा काही मला नाही नाही म्हणत, बाबा पहिलेपासूनच म्हणते, बाबा तर फोनही करते मला.
आ, हो का, त्या बापाही फोन करते का तुले? आणि हो का, बरं बरं ठीक आहे मग ठेव. पाय दोन चार दिवसानं विचारपूस कर तिले. हा काय राणी राणी नाव आहे वाटते तिचं तर, आणि कर आणि पाय बाई ये बा.
हो ठीक आहे, ते काय माझ्या पलीकडे नाही जात आई. ठीक आहे ठीक आहे.
पाय बाई, हा किती माणूस आहे हा, मला म्हणे मी बोलत नाही आणि लपून लपून मस्त पोरासोबत बोलते. हा पोरासोबत मस्त बोलते लपून लपून, आणि मला म्हणे मी बोलतच नाही म्हणे. हा किती खोटारडा माणूस आहे. आणि मी तिले पैवाच्या मागं लागली आणि पैवाचं प्लॅनिंग करून राहिली आणि हा माणूस मस्त बोलते.
जाऊ दे ना, बोलू दे ना, बोलते तर सांगतो कसं राहते तर. हां, ते राणी म्हणते राणी, मी बी सविती होय म्हणा. हां, तिले दाखवतो सांगू तिचा इंगा कसा राहते तर. हां, कशी पळवतो का नाही तिचं तिले समजणार नाही. हां, इथून स्वतःच तो पाय लावून उठून पळेन ते माय पोराले सोडून. दाखवतो ना एकदाची घरात ये म्हणा तिले, मग दाखवतो. आणि माय पोरगं बी तिले सोडूनच देणार. पाय तू कसं करतो तर मी आता माय पोरीनं मला ना चांगलं अं, शिक सांगितलं काय करायचं काय नाही करायचं, बरोबर सांगितलं माया पोरीनं. हां, माई पोरगीनं मायासारखीच आहे. हां, आणि ही मोठी पोट्टी मोठी पोट्टी बापासारखी आहे, भावासारखी आहे, एकदम साध्या आहे, साधी आहे ती मोठी. आणि भाऊही साधाच आहे. हे माय पोरगं मोठं आणि मोठी पोरगी साधीच आहे बापावानी. आणि यायले काही समजत नाही, कोणी बेवकूफ बनवते. हां, माय लहान पोरगी मस्त आहे, हुशार, माझ्यासारखी एकदम. हां, एकदम माझ्यासारखी हुशार. दाखवतो ना आता माया पोराला फसवलं म्हणा तिनं, ते सांगतो ना कसं राहते तर कोणाला फसवणं. थांब म्हणा तू येतं घरात, एकदाची घरात आल्यावर सांगतो मग कसं राहते तिले. बस ना वा अहो निर्मला, बस ना. हा, काऊन अशी करतो? बसूच नाही वाटत का तुला माझ्या घरी आता पहिलच्यासारखं? मार घंटा घंटा बसत जाय पहिले, आणि आता अं, पाचही मिनटं झाले का नाही झाले तर आली तर जातो मी जातो मी जातो मी करून राहिली. हा, इनी भेटल्या वाटते तुले चांगल्या, म्हणून पुराण्या सोबतीनले विसरून गेली तू, आहे का नाही? आता गमत नाही माझ्यासोबत तुले. हा नाही हो निर्मला?
काय माय तू व? आ पहिले होतं तर माझ्या हातच होतं बिचारे, किती काही बसली ना काही बसली काही फरक नाही पडे. आता माझ्या सुनेच्या हातचं आहे बिचारे. मग
सून काय तुले बसू नको म्हणते? हा का तुझ्या हातचं घेऊन उठून पळून राहिली सून? काय हो, काही बडबड आपली. हा, मला शिकू नको बाई तू.
नाही हो अंजनी बाई, हातून नाही घेऊन उठून पासून, पण माझ्याशिवाय स्वयंपाकाला हात नाही लागत तिचा. मग मले सांगा लागते तिले, बनवते ते पण मा मले सांगल्याशिवाय ना ते हातच लावत नाही, माई वाटच पाहत राहते. म्हणून जातो बा म्हणलं. आता मी इथं गेली होती चंदाच्या घरी, जाता जाता कढीपत्ता घेऊन येतो म्हणलं, तर आता तू दिसली बाहेर आणि तुला आवाज दिला म्हणून आली बापा. म्हणून म्हटलं कढीपत्ता तिला कढी बनवायला लावतो म्हणलं. हा तर आणतो म्हटलं कढीपत्ता, आणि तू दिसली आणि म्हणून बसली बापा. आणि जातो ना बिचार, जाऊ दे ना मग.
जाय बाप्पा, चल, नाही तर मी बी येतो चंदाच्या घरी. कढीपत्ता मलाही पाहिजे ना थोडासा, माझ्या घरचा आहे नाही. चाल येतो, झाडाचा ताजा ताजा टाकलेला मस्त वास येते त्याचावाला. चाल बरं.
बनवून राहिली का कढी?
नाही बापा, मी कढी गिडी नाही बनवून राहिली. कढी कुठं बनवू म्हटलं, कढी नाही बनवत मी. कढीपत्ता उद्या सकाळी पोहे बनवीन म्हणलं, त्याच्यासाठी कढीपत्ता पाहिजे म्हटलं थोडासा.
हो का? आणि दिन लागत असेल तर तुले कढी आणून देईन थोडीशी. हा तुले जर पाहिजे नसन तर
देजो मग थोडीशी, मी नाही खात, अरुणचा बाप खाते, त्याला आवडते कढी, तर आणून देजो बा, देशील तर आणून थोडंसं वेळ असन तर. नाही तर ते येईन तुले सोडतच नाही. हां,
काय बाई, आली ते त्याच्यावर. आहो नाही हो, मी जशी आहे तशीच आहे बाई अंजनी बाई, मी नाही बदलत बिचारे. आणि तुही माई मैत्रीण जुनी आहे आणि ते कोण तोडन? आ तू जेवढी जवळची आहे, मी प्रत्येक गोष्ट त्याजवळ सांगतो, तसं माई इनी जवळ सांगू शकतो का? आ नाही सांगू शकत ना बाई. हा त्याजवळ माई प्रत्येक गोष्ट दड आहे, लपून आहे. हा मायवाल्या अं, जुन्या पुराण्या सगळ्या गोष्टी त्याजवळ सांगतो मी. आपल्यातली गोष्ट कुठं जात नाही, म्हणून तर त्यासोबत बसायला मला काही वाटत नाही हो. आणि खरंच तू ही बराबरी करते का हो माई इन्या? हा कामापुरते त्या. मग जाऊ दे ना माय, मला जाऊ दे बरं घरी हो. ते पोरगी हातच लावत नाही हो रोशनी मग मी गेल्याशिवाय.
चाल चाल, मी येतो, चाल चाल.
चाल लागेच, तू घे कढीपत्ता, मी घेतो आणि संध्याकाळी येईन लागेच फुरसदीनं. कढी आणून देईन ना तेव्हा येईन फुरसदीनं बसाले.
बरं बाप्पा, येतो या मताने.